नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. यंदा दोन हजार पंचवीसला रविवार दिनांक तीस मार्च रोजी गुढीपाडवा आहे. हिंदू नववर्षाचा पहिला दिवस चैत्र शुद्ध प्रतिपदा तिथीला साजरा केला जातो. महाराष्ट्रात वर्षाच्या या पहिल्या पहिल्या सणाला मोठ्या उत्साहाने साजरे केले जाते. प्रत्येक घराच्या दारासमोर गुढी उभारण्याची प्रथा आहे, त्यामुळे याला गुढीपाडवा असे म्हटले जाते. निर्मात्याने अर्थातच ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली तोच हा दिवस. शुभ मुहूर्तापैकी एक असलेल्या या गुढीपाडव्याच्या दिवशी अनेक शुभ कामांना सुरुवात केली जाते. जसे की या दिवशी नवीन व्यवसायाला सुरुवात करायची असेल तर त्यासाठी कुठलेही मुहूर्त बघितले जात नाही. गृहप्रवेश किंवा इतर कोणत्या नवीन गोष्टींना सुरुवात करायची असेल तर त्यासाठी गुढीपाडव्याला शुभ मुहूर्त मानतात. साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेले मुहूर्त म्हणजेच गुढीपाडवा असेही म्हटले जाते. नवीन वर्षाच्या या सुरुवातीलाच गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर काही उपाय केले असता कुटुंबात सुखशांती आणि समृद्धी नांदते. अनाठाई खर्च थांबण्यास मदत होते आणि सर्वतोपरी कुटुंबाचे संरक्षण होते. असे काही उपाय सांगितले जातात किंवा केले जातात. तर मग आजच्या या व्हिडिओमधून हेच उपाय आपण जाणून घेणार आहोत, जे केल्याने तुमच्या कुटुंबात सुखशांती आणि समृद्धी कायम नांदेल. तर हे उपाय कशासाठी करावेत, कधी करावेत आणि कशा पद्धतीने करावेत, हे उपाय करण्याची योग्य पद्धत कुठली, केली जाणारी सेवा कोणती, याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. परंतु त्याआधी आपण जर अजूनही Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करायला विसरू नका. चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात गुढीपाडवा हा सण दिमाखात साजरा होतो. मराठी नववर्षाची सुरुवात याच चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून होत असे. तर चैत्र शुद्ध प्रतिपदेला अर्थातच गुढीपाडव्याला एक संपूर्ण मुहूर्तही मानले जाते. साडेतीन मुहूर्तातलं एक मुहूर्त गुढीपाडवा असल्याने या गुढीपाडव्याला असलेल्या मुहूर्ताला शुभ काम, शुभ कार्य करण्याला विशेष महत्त्व आहे. या शुभ दिवसापासून जे शुभ कार्य केले जातात ते मानवी कल्याणासाठी महत्त्वाचे मानले जातात. त्यातल्या त्यात या शुभ मुहूर्तावर काही उपाय केले असता कौटुंबिक सुखशांतीत वृद्धी होते, तसेच कुटुंबाला संरक्षण मिळते आणि कुटुंबात लक्ष्मीचा वास होतो. तर यासाठी जे काही उपाय आहेत ते जाणून घेऊया. गुढीपाडव्याला केले जाणारे उपाय प्रत्येक श्री स्वामी समर्थ केंद्रातून परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने आणि मिळालेल्या माहितीनुसार केले जातात. ज्यांना कुणाला यासाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या बाजारात विकत मिळत असतील तर त्या घ्याव्यात किंवा प्रत्येक श्री स्वामी समर्थ केंद्रातही उपलब्ध करून दिल्या जातात. गुढीपाडव्याच्या दिवशी तीन इंच लांब असलेली वडाची मुळी आणि रंगारी हिरडा या दोनही वस्तू पाडव्याच्या दिवशी सकाळी आणाव्यात.
कुटुंब प्रमुखांनी या वस्तू हातात घेऊन संपूर्ण कुटुंबाने मिळून सामुदायिकरित्या अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा यथाशक्ती जप करावा. त्यानंतर या दोनही वस्तूंची पंचोपचारे पूजा करावी. ओम वम वनस्पतये नमः या मंत्राने पूजा करून खडीसाखरेचा नैवेद्य अर्पण करावा. या दोन्ही वस्तू लाल रंगाच्या छोट्या पिशवीत अथवा लाल कपड्यात बांधून मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती टांगाव्यात, ज्यामुळे कुटुंबात कायम सुखशांती नांदेल. सुखशांतिकारक उपाय म्हणून याच्याकडे बघितले जाते. या उपायाने वडाचे झाड जसे अक्षय असते त्याचप्रमाणे तुमच्या कुटुंबात अक्षय सुखशांती नांदते. या उपायामुळे कुटुंबातील सर्व व्यक्तींचे आजारपण, नजरदोष, बाधा आणि संकटांपासून संरक्षण होते. त्यानंतर पुढचा जो उपाय आपण करणार आहोत तो म्हणजे कुटुंबाला कुठल्या प्रकारे नजरदोष किंवा वाईट शक्तींचा त्रास होऊ नये यासाठी करायचा उपाय. गुढीपाडव्याच्या दिवशी किंवा गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी अमावस्या तिथीला गोरक्ष चिंच आणून लाल कपड्यात बांधून त्यावर अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा किंवा यथाशक्ती जप करावा. त्यानंतर प्रवेशद्वाराच्या वरती आतील बाजूने ते लावावे. त्यामुळे घरात वाईट शक्तींचा प्रवेश होत नाही. गोरक्ष चिंच कुटुंबाच्या व कुटुंबातील व्यक्तींच्या संरक्षणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची मानली जाते. याबाबत संपूर्ण माहिती असलेला एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओच्या खाली आहे. ज्याला कोणाला याबद्दल सखोल माहिती हवी असेल तर त्याचाही आपण लाभ घेऊ शकतात. त्यानंतर पुढचा तिसरा जो उपाय आहे या उपायाला धनधान्य समृद्धीकारक उपाय किंवा धनधान्य समृद्धीकारक तोडगा असे म्हटले जाते. हा तोडगा गुढीपाडव्याला करावा. ज्याला कोणाला गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय करणे शक्य झाले नसेल तर अशा व्यक्तीने कुठल्याही महिन्याच्या शुक्ल पक्षातील बुधवारी हा उपाय करावा. जर तुम्ही मागील वर्षी हा धनधान्य समृद्धीकारक उपाय केला असेल तरी देखील नवीन वर्षी गुढीपाडव्याला हा उपाय पुन्हा करावा. मागील वर्षी केलेली पोटली प्रवाहात विसर्जित करावी आणि नवीन वर्षी नवीन पोटली तयार करावी. या पोटलीत असलेल्या वस्तू धनसमृद्धी आणि धनाकर्षण करणाऱ्या, धनसमृद्धीत वाढ करणाऱ्या अशाच असल्यामुळे त्यामुळे कु अशाच असल्याने कुटुंबाला फायदा होतो. या उपायासाठी एक छोटा तांब्याचा गोल तुकडा घ्यावा, तांब्याच्या छोटा पादुकांचा जोड घ्यावा, अखंड हळदीचा तुकडा, नवीन एक मूठभर गहू, एक मोठा हिरडा, एक मिठाचा खडा, एक मूठ नाकेशर इत्यादी वस्तू हळदीने पिवळ्या केलेल्या कपड्यात अथवा पिवळ्या रंगाच्या पिशवीत किंवा मग पिवळ्या रंगाची एक पिशवी शिवून रंगाच्या कपड्यात किंवा मग पिवळ्या रंगाची एक पिशवी शिवून पोटली तयार करून त्यात भराव्यात. त्यानंतर या पोटलीला महादेवाच्या पिंडी शेजारी ठेवून त्याचे पूजन करावे.
पंचोपचारे पूजन करताना ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचा जप देखील करावा. खडी साखरेचा नैवेद्य दाखवावा. पांढरे फूल अर्पण करावे. शक्य झाल्यास शिवमहिमा स्तोत्राचाही पाठवाचन करावा. त्यानंतर या पोटलीवरती हात ठेवून किंवा मग ही पोटली हातात घेऊन श्री स्वामी समर्थ मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र प्रत्येकी एक माळ आणि श्रीसूक्त एक वेळा अथवा सोळा वेळा म्हणून व्यंकटेश स्तोत्र एक वेळा म्हणावे. सर्व सेवा करून झाल्यानंतर गुग्गुळाचा धूपही दाखवावा. पिवळ्या दोऱ्याने ही पोटली बंद करून घरातील ईशान्य कोपऱ्याला टांगावी. मागील वर्षी गुढीपाडव्याला केलेला हा उपाय विसर्जन करून या वर्षाच्या गुढीपाडव्याला नवीन उपाय करावा. या उपायामुळे कुटुंबात आर्थिक सुबत्तता येण्यास मदत होते. आजारपण, रोगराई यासाठी जर अनाठाई खर्च होत असेल तर तो देखील टळण्यास मदत होते. एखाद्या कुटुंबातील व्यक्तींना खूप जास्त कर्ज झालं असेल तर ते कर्ज फिटण्यासाठी देखील या सेवांमुळे मदत होते. जर कुठल्याही अडचणीमुळे हा उपाय गुढीपाडव्याला करणे तुम्हाला शक्य नसेल तर कुठल्याही बुधवारी तुम्ही हा उपाय करू शकतात. हे जे काही तीन उपाय सांगितलेले आहेत ते गुढीपाडव्याच्या दिवशी केलेत तर ते पुढील वर्षापर्यंत तसेच ठेवून जुनी विसर्जित करून नवीन उपाय करावेत. त्यामुळे आपल्याला या केलेल्या उपायांचा फायदा होऊ शकेल. आपल्या कुटुंबाला सुखशांती आणि समृद्धी लाभून धनवृद्धीत वाढ होईल. संपूर्ण सामुग्री कुठल्याही पूजाद्रव्याच्या दुकानात सहज उपलब्ध होऊ शकते. परंतु जर आपल्याला धावपळ टाळायची असेल तर आपल्याकडे जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रातून किंवा केंद्राचे सामान विकणाऱ्या विक्रेत्यांकडून या वस्तू मागवून घ्याव्यात. ज्यांना या वस्तू हव्या असतील त्यांनी कमेंटमध्ये संपर्क करू शकतात. मराठी नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मराठी नवीन वर्ष आपल्या सगळ्यांना सुखसमृद्धी आणि भरभराटीने परिपूर्ण असो ही स्वामीचरणी प्रार्थना. आशा करते व्हिडिओ आवडला असेलच. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.